मित्रांनो, बाय, गुड आफ्टरनून सगळ्यांना. आज काय व्हिडिओ टाकले नाही सकाळी, कारण की आज, हो बाय बाय, आज गटारी अमावस्या आहे, दीपा अमावस्या. आणि आज म्हणजे उद्यापासून आपलं सोमवार आहे, उद्यापासून आपलं श्रावण महिना चालू होतं आहे. तर म्हटलं चला, मी बनवले आहेत बघा कोंबडी वडे, कोंबडी वडे बरं का. तुम्हाला कोणाला माहिती आहे का नक्कीच सांगा. नाही बघा, कोंबडी वडे चिकन हे आहे, हे वडे आहेत बरं का. तुम्हाला दाखवते बघा, वडे बनवलेत आणि ते चिकन बरोबर खायचे, खूप छान आहेत. कोणाला कोणाला माहिती असेल, कोण कोकणी असतील तर कोणाला माहिती असेल की कोकणामध्ये फेमस आहे चिकन वडे. आणि चिकन आहे बनवले, सगळी तयारी केली. हे बघा, आत्ताच केले बघा. तर व्हिडिओ टाकायला वेळच मिळाला नाही. तर तुमच्याकडं आहे की सांगा आज गटारी, नक्कीच सांगा. जेवण वगैरे झालं की नाही तुमचं ते पण सांगा. यांना दोघांना पण भूक लागली, अजून आम्ही जेवलो नाही, जेवण करायचं आहे. तर म्हटलं एक व्हिडिओ टाकावा चला म्हटलं. आज जरा त्याच राड्यामध्ये आहे, सकाळपासून कामं बिमं आवरली, केस पण नाही विंचरले बघा, सगळी कामं आवरली, गेले चिकन वगैरे घेऊन आले. परत ते वड्यांचं पीठ बी तयार आणलं, मग जाऊन तयार आणलं, केलंच नाही घरी, घरी करायला पण लय वेळ लागतो, अगोदर करून ठेवावं लागतं ते. मग दुकानातून घेऊन आले वड्यांचं पीठ, आमच्या गावाला भेटतं विकत. त्याच्यामध्ये सगळं मिक्स करून टाकलं मी. ए बाळा, अद्रक लसूणची पेस्ट, परत तांदूळ आहे ना आपले, भात आहे ना, भाताची पेस्ट केली, भाताची पेस्ट टाकली, पेस्ट करून परत धना पावडर टाकायची, थोडासा गरम मसाला टाकायचं, थोडंसं बेसन टाकायचं, थोडंसं गव्हाचं पीठ टाकायचं, थोडंसं ज्वारीचं पीठ टाकायचं, थोडंसं तांदळाचं पीठ टाकायचं आणि वड्याचं पीठ, असं सगळं एकत्र मिक्स करायचं ते बरं का. मीठ टाकायचं थोडंसं चवीनुसार आपल्या, आणि ते सगळं आणि बाकीचं वड्यामध्ये, तयार वड्यामध्ये असतं बाकी सगळं टाकलेलं साहित्य. फक्त हे आपण मी माझ्या घरी टाकलं, मी माझ्या पद्धतीने टाकलं काय काय. तर तुम्हाला कसं वाटतंय ते नक्की, कुणाला रेसिपी पाहिजे असेल तर सांगा. आणि कसं आहे, मी तयार पीठ आणलं आहे आणि घरी तयार करायचं त्याला बरोबर भरपूर काही साहित्य लागतो घरी करायचं तयार. तर मग मी हे सगळं परत तयार असताना पण हे सगळं टाकलं आहे घरी, जेवढं सगळे जिन्नस काय असं लागतं तेवढं टाकलं आहे. आणि ते अर्धा एक तास भिजवून ठेवायला लागतं पीठ बरं का. सगळं मस्तपैकी असं भिजलं ना चांगलं, सगळं पीठ भिजलं की ते आपण जेव्हा वडे थापतो ना, एक प्लॅस्टिकची पिशवी किंवा दुधाची पिशवी असेल ती घ्यायची आणि त्याच्यावर चांगलं स्वच्छ धुवून आणि मग ते थोडे छोटे छोटे गोळे करायचे आणि ते असे थापायचे, आपण थालीपीठ कसं थापतो तसं, आणि मग तेलामध्ये सोडायचे ते.
एवढे छान लागतात ना, असे फुलतात ते वडे. आणि फुलांना मी आता हे पोस्ट टाकणार आहे, तर सगळ्यांनी लाईक करा आणि सांगा कुणाकुणाला आवडते ते नक्कीच. माझ्या मुलांना भूक लागली आहे <laughs> तरी पण तो वडे करता करताच दिले होते, तळता तळताच वडे त्यांना खायला दिले होते दोघांना. तर आता भूक लागली तर तेव्हा म्हटलं अगोदर एक व्हिडिओ टाकावा, तुमची पण काळजी आहे ना मला. <laughs> तर एक पोस्ट करणार आता टाकणार आहे मी रेसिपी म्हणजे ह्याचे आपले मटण वड्याची. तर सगळ्यांनी लाईक करा आणि कुणाला चिकन वडे मटण वडे आवडतात नक्की सांगा. त्याला कोंबडी वडे म्हणतात आमच्याकडे, कोंबडी वडे बरं का. कोंबडी वडे काय काय त्यांना माहिती आहे, कोकणातले आहेत ना, त्यांना माहिती आहे कोंबडी वडे म्हणजे काय. आणि खूप असे छान टेस्टी लागतात. आमच्याकडे ते कोंबडी वडे असले की भात वगैरे कोणच खात नाही, ते जास्त आवडीने खातात उलट. आणि बाहेरचे लोकं पण आहेत ना, त्यांना माहीत नाही ना, त्यांना जर दिलं ना ते पण आवडीने खातात, न खाणारे पण खातात, एवढं टेस्टी असतं ते, खूप छान लागतं. तर अजून बरंच काम आहे मला बरं का. देवाची पूजा सकाळीच झाली, पण संध्याकाळी दीपपूजा आहे ना, त्यामुळे बरंच काम आहे. पहिले ह्यांना जेवण वगैरे देते. आज दिवसभर सगळं राडाच आहे, म्हणून मी आज ना लाईव्ह पण घेताना समोर आलेच नाही, अशीच लाईव्ह चालू ठेवली होती. पण सगळ्या माझ्या भावाने, सगळ्या माझ्या फॅमिलीने, बहिणीने, सगळ्यांनी साथ दिली, सपोर्ट केला आहे. तर असंच सपोर्ट करा आणि असंच साथ द्या तुमचे. आणि या सगळ्यांनी मस्तपैकी चिकन वडे खायला कोणाकोणाला आवडतात नक्कीच सांगा कमेंटमध्ये. आणि तुमच्या बहिणीचे हातचे आवडतात का ते पण सांगा. आज सगळ्यांकडेच असते गटारी स्पेशल चिकन वडे. कोणाकडे चिकन भाकरी असते, कोणाकडे मटण भाकरी असते, कोणाला काय असते, कोणाकडे आज शेवटचं आहे गुरु. आणि काही जण सोमवार, श्रावणी सोमवार पकडतात ना, म्हणजे श्रावण महिना पूर्ण, ते आजचा शेवटचा दिवस आहे, त्यामुळं खातातच सगळेजण आज. उद्यापासून सगळं हे. तर चला मित्रांनो, भेटूया नंतरच्या ब्लॉगमध्ये. बाय बाय, तोपर्यंत येते मी.